हिंदू संस्कृतीमध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान सांगितलेले आहे. त्यामुळे आजही ठिकठिकाणी अन्नक्षेत्र, भंडारा, महाप्रसाद असे सोहळे पाहावयास मिळतात. त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्राला अन्नदानाची जवळपास 150-250 वर्षांची मोठी परंपरा लाभलेली आहे. या क्षेत्रात कायमच काही ना काही कारणास्तव अन्नदान सुरूच असते. चैत्र महिन्यात प्रभू श्रीराम जन्मोत्सवापासून विविध देवतांचे प्रयोजन अर्थात महाप्रसादाचे कार्यक्रम संपन्न होतात. चैत्र महिना सुरू झाला की त्र्यंबकेश्वर नगरवासियांना वेध लागतात ते प्रयोजनाचे. प्रत्येक प्रयोजन हे तिथीनुसार निश्चित असते. चैत्र शुद्ध द्वादशीला श्री राम जन्म उत्सव अंगभूत श्री भुवनेश्वरी देवीचे प्रयोजन, चैत्र शुद्ध पौर्णिमा अर्थात पवनपुत्र हनुमान जन्मोत्सव अंगभूत वेदमाता श्री गायत्री मंदिराजवळ होणाऱ्या मारुतीचे प्रयोजन, चैत्रवद्य प्रतिपदेला श्री भुवनेश्वरी देवीचे प्रयोजन, द्वितीयेला श्री निलंबिका देवी, अष्टमीला श्री म्हाळसा देवी आदी ठिकाणचे प्रयोजन संपन्न झाले. पोलीस स्टेशन समोरील श्री महादेवी म्हणजे संपूर्ण गावाची ग्रामदेवता. या ठिकाणच्या प्रयोजनाचा उत्सव सर्वात मोठा असतो. ग्रामदेवता श्री महादेवीचे प्रयोजन संपन्न झाले. श्री महादेवीची यथासांग अभिषेक पूजा करण्यात आली. देवीला अलंकारयुक्त साजशृंगार केला. 10,000 पेक्षा जास्त नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नागरिकांनी जेवणाचा आनंद घेतला. त्र्यंबकेश्वर वासियांसह आलेले यात्रेकरू, पाहुणे मंडळी, उटीच्या वारीसाठी आलेले वारकरी या आनंद सोहळ्यात सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री महादेवी मंदिर पुजारी दिलीप गाजरे, सुरेश तथा बाळा गाजरे, रमेश गाजरे, डॉक्टर मयूर गाजरे, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष मंगेश देवरे, पदाधिकारी, व्यापारी वर्ग, देवी भक्त, ग्रामस्थ आदींनी विशेष परिश्रम घेतले. NCN news साठी प्रतिनिधी रवींद्र दारणे, त्र्यंबकेश्वर.